लेकराला
आला सहारा दिला कोणी गरिबाच्या लेकराला.
माझा बाबू डॉक्टर, वकील, इंजिनियर झाला तुझ्यामुळे.
हे सर्व काही घडले भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे,
आता माझं कवित्व अशा तऱ्हेनं मी निर्माण केलं बाबू.
भीमा तुझ्यामुळे.
पंचवीस डिसेंबरला मनुस्मृती तू जाळीला,
पंचवीस डिसेंबराला मनुस्मृती तू जाडीला,
महिला जागविल्या, संघटना बांधिल्या, अरे भीमा तुझ्यामुळे
त्यामुळे हे सर्व काही घडले भीमा तुझ्यामुळे,
हे सर्व काही घडले.
घडले भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे.
लक्ष द्या, न्यायाधीश वकील झाले,
मंत्री पुढारी सगळे, न्यायाधीश वकील झाले, मंत्री पुढारी सगळे,
झोपडीत पैदा झाले भीमा, झोपडीत पैदा झाले, अरे बंगल्यात पाठवी.
ठविले हे सर्व काही घडले भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे.
म्हणजे कलेचा फायदा कसा घेतला मी मालूम आहे. तुकडोजी महाराजांना ग्रामगीतेत लिहिलं, एरवी चौदा विद्या चौसष्ट कला, एरवी चौदा विद्या चौसष्ट कला, शिकूनी काय केला गलबला, जो दुसऱ्याच्या कामी ना आला व्यर्थ गेला अभिमाने, म्हणजे अहंकारात गेला.
एकतीस जुलै एकोणीसशे सदतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धुळे येथे न्यायालयाच्या कामानिमित्त संदेशभूमी ट्रॅव्हलर्स बंगलो या ठिकाणी थांबले होते. त्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पावनभूमीत दरवर्षी एकतीस जुलै रोजी विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम घेत संदेश मेळाव्याचे आयोजन केले जाते. एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संदेशभूमी येथे सकाळी नऊ वाजता धम्मध्वजारोहण व बुद्ध वंदना घेण्यात आली. तसेच महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांच्या वतीनं संदेशभूमीच्या मानवंदना देण्यात आली. सायंकाळी सहा वाजता सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांचा आंबेडकरी प्रबोधनपर कार्य कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट भैयासाहेब विलासजी झालटे, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय दादाभाऊ अभंग, माननीय इर्शादभाई जागीरदार, सतीश तात्या महाले धुळे महानगर प्रमुख, माननीय डॉक्टर गौतम शिलवंत, माननीय ॲडव्होकेट मधुकररावजी भिसे, माननीय ॲडव्होकेट आनंदजी जगदेव, माननीय शशिकांत भालेराव, तसेच संदेशभूमी संरक्षण व संवर्धन कृती समिती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था धुळे हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सह पूज्य भंते आनंद थेरो, पूज्य भंते एस आनंद, संदेशभूमीचे अध्यक्ष आनंद सैंदाने, ॲडव्होकेट आनंद जगदेव, बाळासाहेब आहिरे, विजय सूर्यवंशी, नाना साळवे, विजय भांबरे, आनंदा सोनवणे, शरद वेंदे, विजयराव मोरे, बी टी अहिरे, राजेंद्र आहिरे, भीमराव बोरसे, संजय रणदिवे, रविकांत खंडारे, सिद्धार्थ नेरकर, निखिल पानपाटील, दीपक नगराळे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आंबेडकरी चळवळीतील पहाडी आवाजाचे शाहीर सुनील थोरात यांनी केले. अत्यंत देखणा असा हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात मोठा जनसागर उपस्थित होता.